नमस्कार. श्रावणातील पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि नागपंचमीला कोकणात हळदीच्या पानातले पातोळे करण्याची पद्धत आहे. हळदीच्या पातीमध्ये हा पदार्थ केला जातो म्हणून कदाचित याला पातोळे असे नाव दिले असावे. या पातोळ्यांना बघा किती सुंदर हळदीच्या पानांची नक्षी आली आहे. पातोळ्यांना हळदीच्या पानांचा सुवासही खूप छान येत आहे. अशी भरपूर सारण भरलेली पातळ आणि सुवासिक रसरशीत अशी पातोळ्यांची पारंपरिक रेसिपी आज आपण पाहणार आहोत. एक पातोळा तुम्हाला मी कापूनही दाखवते. बघा किती छान भरपूर सारण भरून आपण पातोळे केलेले आहे. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे मी हळदीची पाने स्वच्छ धुवून घेतली आहेत. ही पाने मोठी आहेत म्हणून मी एका पानाचे असे दोन भाग करून घेत आहे. जर लहान पाने असतील तर पूर्ण पान घेतले तरीही चालेल. हे असे पानाचे देठ मी चहात वापरणार आहे म्हणून मी हे बाजूला काढून घेत आहे. चहात हे देठ टाकल्यामुळे हळदीचे औषधी गुण व सुगंध चहात उतरतो. आता पातोळे बनवण्यासाठी मी 1 कप तांदळाचे पीठ घेतले आहे. हे आपण घरी भाकरीला वापरतो तेच पीठ आहे. 1 कप पिठासाठी 1 कप पाणी घेऊया. आता गॅसवर एका कढईमध्ये 1 कप पाणी, त्यामध्ये चवीपुरते मीठ व 1 चमचाभर साजूक तूप किंवा तूप नसेल तर 1 चमचा तेल वापरावं, त्यामुळे उकड मऊसूद होते. आता पाण्याला उकळी आली की त्यामध्ये गॅस कमी करून थोडे थोडे असे पीठ घालूया व चमच्याने सतत हलवून घेऊया. याला पीठ केनवणं असं आमच्या इथे म्हणतात कोकणामध्ये. यासाठी सुवासिक इंद्रायणी तांदळाची वगैरे पिठी वापरण्याची गरज नाही, कारण हळदीच्या पानातील नैसर्गिक सुवास या पातोळ्यांना पारंपरिक चव देऊन जातो. आता छान वाफ येण्यासाठी आपण झाकण देऊन थोडं बाजूला ठेवूया. तोपर्यंत आपण पातोळ्यांचे सारण बनवून घेऊया. त्यासाठी एका कढईमध्ये मी चमचाभर तूप घालून त्यात 1 चमचा खसखस घेतली आहे. ही खसखस तुपात छान खरपूस भाजून घेऊया. खसखस वापरल्यामुळे आपले सारण छान खमंग होते. इथे मी 1.5 कप ओलं खोबरं विळीवर किसून घेतलं आहे. तुम्ही मिक्सरला खोबऱ्याचे तुकडे बारीक करून वापरले तरी चालेल. शक्यतो खोबऱ्याचा वरचा पांढरा भाग घ्यायचा, तळाचा काळपट भाग घ्यायचा नाही. खोबरं 2 मिनिट तुपावर परतून झालं की लगेच त्यात 1 वाटी गूळ घालायचा आहे. 1.5 वाटी खोबरं असेल तर 1 वाटी गूळ असं प्रमाण योग्य आहे. गूळ घातल्यावर गॅस थोडा मोठा करून मिश्रण सतत हलवून घेऊया, म्हणजे गूळ आपला पटकन वितळेल.
गूळ वितळायला लागल्यानंतर आपलं मिश्रण थोडं ओलसर होईल. मिश्रणाचा हा ओलसरपणा कमी होईपर्यंत म्हणजे सारण आपलं छान आपण परतून घ्यायचं आहे. खूप जास्तही परतायचं नाहीये, नाहीतर गार झाल्यावर सारण कडक होईल. आणि खूप पातळही ठेवायचं नाहीये, ओलसर ठेवायचं नाहीये. जर सारण ओलसर असेल तर त्याचा रस पातोळीच्या बाहेर येईल. सर्वात शेवटी यात आपण 1 चमचा जायफळ आणि वेलची पूड घालायची आहे. जायफळ वेलची पूड करताना त्यात थोडी नेहमी साखर घालून वाटायची, म्हणजे ती एकदम बारीक वाटली जाते. आता हे मिश्रण जर गार झाल्यावर कडक झाल्यासारखं तुम्हाला वाटलं तर त्याच्यामध्ये 2-3 चमचे दूध घालून मिश्रण पुन्हा गरम करून घ्या. आता हे सारण थंड होईपर्यंत आपण उकड मळून घेऊया. सर्व उकड मी एका ताटामध्ये काढून घेतली आहे. हाताला सोसवेल इतपत गरम गरम असतानाच थोडे थोडे पाणी घेऊन मऊसूद अशी उकड आपण मळून घेऊया. जितकं हे पीठ आपण मऊसूद मळून घेऊ तितके पातळ छान असे पातोळे आपल्याला पसरवता येतील. त्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन हे पीठ मऊसूद मळून घेऊया. अशा प्रकारे आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. आता हाताला थोडं थोडं तूप लावून या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया. अशा प्रकारे सर्व पिठाचे आपण आपल्याला हवे तसे छोटे छोटे गोळे घ्यायचे. मोठी पानं असतील तर मोठ्या पानांसाठी थोडे मोठे गोळे घ्या आणि छोट्या पानांसाठी मी छोटे छोटे गोळे घेतलेले आहेत. असे गोळे करून ठेवले की पातोळ्या करताना आपल्याला सारखा पिठात हात घालावा लागत नाही आणि आपल्याला पटपट थापता येतात पातोळे. पातोळ्याची पानं जर मोठी असतील तर त्याच्या अशा शिऱ्या पाठी लागतात, त्यामुळे पानं आपण जेव्हा फोल्ड करतो तेव्हा त्या व्यवस्थित फोल्ड होत नाही, म्हणून मी लाटणं फिरवून घेतलं आहे. आता पानाला आपण थोडं पाणी लावायचं आणि एक एक गोळा घेऊन त्याच्यावरती गोळा तो पसरवायचा. हाताला पण आपण पाणी किंवा तूप तेल लावू शकतो आणि अशा प्रकारे पातळ असा त्या पानावरती आपण हे पीठ पसरवायचं आहे. आता मधोमध असं आपल्याला सारण भरायचं आहे. छान असं भरपूर व्यवस्थित सारण भरायचं आहे, म्हणजे ती खाताना छान अशी रसरशीत लागते. आता हे पान अशा प्रकारे फोल्ड करायचे आणि हे पीठ असं हातानेच आपण हे दाबायचं आहे. अशा पद्धतीने त्या पिठाची जी पारी आहे ती आपण अशी हाताने दाबून घ्यायची आहे.
आता आणखी एक करून दाखवते. सुरुवातीला पानाला पाणी लावायचं म्हणजे ते पीठ व्यवस्थित पसरतं आणि पिठाचा गोळा हाताने थापायला घ्यायचा. जर तुम्हाला हाताने थापायला जमत नसेल तर तुम्ही लाटण्यानेही थोडं लाटू शकता. जर हळदीचं पान तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर हळदीच्या पानाऐवजी तुम्ही केळीचं पान वापरलं तरीही चालेल. अशा प्रकारे मधोमध भरपूर असं सारण भरून हे पान असं फोल्ड करायचं आणि याच्या कडा जुळवून बंद करून घ्यायच्या. हाताने प्रेस केल्यावर त्या अशा जुळल्या जातात. असं हातानेच आपण थोडं थोडं प्रेस करून ह्या कडा बंद करून घ्यायच्या. आता ह्या पातोळ्या वाफवण्यासाठी तुम्ही स्टीमरचा वापर करू शकता किंवा मोदक पात्राचा वापर करू शकता. मी मोठ्या पातेल्यामध्ये चाळणी ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे सर्व पातोळे मी करून घेत आहे. कोकणातील ही पारंपरिक रेसिपी आहे, त्यामुळे मी जशी पूर्वी केली जायची तशी करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामध्ये कोणतंही ॲडिशन काही टाकलेलं नाही आहे. तुम्ही हवं तर सारणामध्ये काजू बदामचे काप टाकू शकता किंवा मावा खवा टाकू शकता, असं तुम्ही व्हरायटी करू शकता. पण सध्या मी पारंपरिक पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला आहे. तर छान 15 मिनटं हे पातोळे वाफवून घ्यायचे आहेत. असे छानपैकी पातोळे आपले तयार झालेले आहेत. हे गरम गरम असे पानासकटच आपण ताटामध्ये वाढतो आणि असे पातोळे फोडून त्याच्यावरती साजूक तूप टाकून अतिशय छान लागतात. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.